बघा जो जो संकल्प आम्ही केला तो तो संकल्प कोणी किती समोर आला तरी त्याला पार करून आम्ही ते संकल्प आम्ही केले कारण ऐरोलीतला स्वीय स्मारक असेल शिवाजी महाराजांचा स्मारक असेल आज एम एम आर डी क्षेत्रामध्ये एवढा मोठा पुतळा म्हणजे जवळपास छत्तीस फुटाचा तो पुतळा होतो म्हणजे पूर्णपणे आणि जमिनीपासून म्हणजे एकावन्न फुटी हाईट हाईट बोलितली त्याला आज तिथे एक स्मारक आम्ही उभं केलेलं आहे आणि तुम्ही पाहिलंच असेल तर त्या ज्या पद्धतीने ते स्मारक उभं करतो त्या स्मारकामध्ये शिवाजी महाराजांच्या स्मारका, स्मारका। आम्ही संपूर्णपणे असं ठेवलेलं आहे गडकिल्ल्याचा फ्री संपूर्ण शस्त्र वगैरे असं त्याच पद्धतीने त्याच धर्तीवरती आम्ही आनंद दिगे साहेबांच्या नावाने मुख्यमंत्र्यांना आम्ही आता पत्र दिलेलं आहे पत्र पत्र देणार आहोत की एक पाचशे मीटर नाही तर हजार मीटरची जागा वाशीमध्ये अन्यथा कोपरकेरणामध्ये अन्यथा कणसोलीमध्ये अन्यथा ऐरोलीमध्ये किती शिडकोची जागा अवेलेबल असेल त्या ठिकाणी आम्हाला ती जागा अवेलेबल उपलब्ध करून द्यावी आणि त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून आनंद दिगे साहेबांचं स्मारक नगरपालिकेच्या माध्यमातून नाही नगरपालिका शिडको या दोघांच्या माध्यमातून दोघांपैकी कुठल्याही याच्या माध्यमातून दिगेसाहेबांचं स्मारक त्या ठिकाणी उभं करायचं मोठं आमचा असा संकल्प आहे आणि त्या स्मारकामध्ये हॉल असतील स्थानिक साहेबांचा जो काय आतापर्यंत प्रवास असेल तो प्रवासाचे त्या ठिकाणी संपूर्ण मा माहिती असेल आणि साहेबांचा त्या ठिकाणी साहेबांचा स्वतः दिगेसाहेबांचा स्मारकामध्ये मोठा उभा पुतळा असेल अशा पद्धतीने आम्ही नाटासाहेबांनी आम्ही ते संपूर्ण स्कीम केलेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही खासदारांच्या माध्यमातून आम्ही आयुक्तांना शिवाजी चौकामध्ये आम्ही जागेची मागणी केलेली आहे त्या ठिकाणी बाळासाहेबांचा पूर्णकृती पुतळा आम्ही जसं मुंबईमध्ये उभं केलेलं आहे त्या धर्तीवरती बाळासाहेबांचा पूर्णकृती पुतळा या ठिकाणी उभारण्यात यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आणि एनी कॉस्ट एनी कॉस्ट एनी कॉस्ट याला आता तुम्ही लोकांनी विचारलं एवढ्या दिवस का मग कमव या कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याची इम्प्लिमेंट या दोन तीन महिन्यामध्ये होईल तुमच्या निदर्शनात ही एक पद्धत आहे बघा की जो राज्याला लीड करत असतो किंवा देशाला लीड करत असतो त्यांच्या नावाने योजना केल्या जातात पूर्वी आपण पाहिलं असेल की आपल्या ऑनरेबल इंदिरा गांधींच्या नावाने योजना होत्या राजीव गांधींच्या नावाने योजना होत्या मोदी साहेबांच्या नावाने असतील अटलजींच्या नावाने असतील तसं मुख्यमंत्र्यांच्या नावाने लाडकी बहीण ही योजना लागू केलेली आहे आणि काहीतरी त्याला सिंबॉलिक स्वरूप असावं आणि त्याला थोडंसं वेटेज यावं म्हणून साठी ते मुख्यमंत्र्यांच्या नावाने ती योजना चालू केली कुठलं तरी नाव दिलं काहीतरी नाव द्यावं लागतं त्याच्यामध्ये त्याला मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण म्हणून नाव देते मुख्यमंत्र्यांची सांगितलं ना की मी चाळीस वर्ष पाहतोय प्रशासन आणि राजकारणामध्ये इतक्या ऐतिहासिक योजना आणि इतक्या मोठ्या योजना इतक्या कमी कालावधीमध्ये निर्णय घेणं आणि त्याची अंमलबजावणी करणं हे या सरकारने आहे आपल्याला सगळ्याला मान्य करावं लागेल लेख लाडकी योजना याच्यामध्ये सरकारला शेचाळीस हजार कोटी रुपये एका वर्षामध्ये खर्च येतोय पण धाडसाला मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकार्यानी हा निर्णय घेतलेला वारकरी आता वारी पंढरपूरची आपल्याला माहिती आहे सतरा जुलैला आहे वारकऱ्यांसाठी पहिल्यांदा एकूण एक, एक वारकऱ्यांचा विमा उतरण्यात आला त्यांच्या आरोग्य तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात आला प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आणि पंढरपूरचं ब्युटिफिकेशन किंवा तिथले सोयीसुविधांसाठी करोड रुपये देण्यात आले अशा प्रकारचे निर्णय सरकार घेते आपले रिक्षावाले आहेत रिक्षावाल्यासाठी साहेबांनी छोटा घटक आहे एक महामंडळ स्थापन केलं जी आर आणि पन्नास कोटी रुपये दिले मौलाना आझाद जे मंडळ आहे अल्पसंख्याकासाठी पूर्वी तीस कोटी रुपये द्यायचे आता पाचशे कोटी रुपयाचा निधी त्यांना देण्यात आला शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप द्यायला पाहिजे जो येईल जो मागेल त्याला पंप देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं पोटी आतापर्यंत पंधरा हजार कोटी रुपये या सरकारने दिलं महिलांना पंच्याहत्तर वर्षाच्या पुढच्या सगळ्या लोकांना मोफत एस टीची सुविधा आहे महिलांना पन्नास टक्के सवलत आहे सगळ्या मुलींचं शिक्षण आता मोफत केलं उच्च शिक्षण मोफत करण्यात आलेलं आहे स्किल डेव्हलपमेंटसाठी तरुणांसाठी करोडो रुपयाचा निधी देण्यात आलेला आहे या सगळ्या गोष्टी पर्यटनाच्या गोष्टी असो दुर्बल घटकाच्या गोष्टी असो सामाजिक परिवर्तनाच्या गोष्टी असो जसं आता कुठल्याही सरकारी दस्तऐवजामध्ये नाव लिहिताना तुम्हाला आपल्या आईचं नाव लिहिणं कंपल्सरी केलेलं आहे म्हणजे हा सामाजिक निर्णय सुद्धा सरकारने घेतलेला आहे धनगर समाजासाठी आपल्या खारघर जवळ जर जो चौदा हजार स्क्वेअर मीटरच्या प्लॉटच्या चार हजार मीटरचा प्लॉट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे वेगवेगळे जे घटक आहेत वेगवेगळे जे समाज आहेत त्यांच्यासाठी पाहिजे तेवढा निधी या सरकारने उपलब्ध करून दिले तरुण असतील महिला असतील वृद्ध लोक आपण अपंगांबद्दल नेहमी चर्चा करतो काही करत नव्हतो अपंगांसाठी वेगळं मंत्रालय या सरकारने स्थापन केलं त्यांना निधी दिला आणि दिघे साहेबांच्या नावाने चौतीस हजार अपंगांना घर देण्यासाठी त्याचा निधी देखील साहेबांनी त्या ठिकाणी दिलेला असे सामाजिक असतील आणि इतर जे घटक आहेत त्यांच्यासाठी या सरकारने एक रुपयामध्ये विमा शेतकऱ्यांचा हे सगळं शेतकऱ्यांच्या भरवशावर चालणारं सरकार आहे आपलं एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना विमा एका मिनिटामध्ये मिळतो प्रत्येक शेतकऱ्याला बारा हजार रुपये आपोआप जमा होतात इतके ऐतिहासिक आणि इतके इत्क्या, मोठे निर्णय या सरकारने घेतलेला जो विषय आहे जोपडपटी पुनर्वासनचा सर्व्हेरचा सर्वे सुद्धा चालू झाला काही लोकांना काही गोष्टी पटकल्या त्याच्यासाठी त्यांनी तो तो थांबवला पण आता अधिवेशन चालू आहे मित्र पक्ष आहे नाहीतर आम्हाला या झोपडपट्टीसाठी आता खासदार निवडून आल्यानंतर मी स्वतः मुख्यमंत्र्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की स्वतः या झोपडपट्टीच्या विषयावरती स्वतः मुख्यमंत्री मिटिंग लावायला आणि खासदारांना सांगितलंय की याची मिटिंग लावायला आणि मला वाटतं चांगला चांगला तोडगा खरं या ठिकाणी झोपडपट्टीसाठी निघणार नाही याच्या बाबतीमध्ये साधारण मला वाटतं एक अर्धा दिवस झाले असते आपण गेलो साहेबांनी असं सांगितलं त्या दिवशी की त्यांनी आता सुटसुटीत केली असे बाबतीमध्ये ज्या ऑर्गनायझेशनची जमीन आहे त्या ऑर्गनायझेशननी असाने करावा एमआयडीसीचे असेल एम आय डी सी करावा सिडकोचे असेल सिडकोनी करावा अन्य कुठल्या संस्थेचे असेल त्यांनी करावं आणि त्यांनी त्या तो विषय सिरियसली घेतलेला मला वाटतं आठ दहा दिवस झाले असतील भारतात त्याच्यावर एम आय सी आपण सूचना देऊ ते तुमचं तुम्ही करायचं आपण मीटिंग लावले मुख्यमंत्री स्वतः मीटिंग लावणार तुम्ही हे सर्व बंद आहे ना जर सर्वे चालू केला होता काही लोकांना थोडं दुखलं फुटलं ते बंद केला तर बघा बघा या निवडणुका होत्या म्हणून आम्ही काय गोष्टीत बोललो नाही आता तुम्हाला तुम्हाला मी सांगतो आता संविधान संविधान हातामध्ये घेऊनच झोपडपट्टीसाठी आम्ही लढाई लढणार आहोत तुम्ही त्याच्यासाठी तुम्हाला काय हे हो तुम्हाला सर्व गोष्टी नव्या मी का बोलायची काही गरज नाही आता रिडेव्हलपमेंट चालतात न्यू डेव्हलपमेंट मिळतो त्याला मिळतो आता आता लावरील व्हिडिओ अशी परिस्थिती आमच्या कोणी आणू नये आता तिथे जे काय झोपडपट्टीसाठी जे जे काय कोणी कोणी काय वल्गण केलेले आहेत ते लावरी व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला ती करायची पाळी आमच्यावर येऊन ती येणार पण नाही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं जसं नाटा साहेबांनी सांगितलं तसं जे प्राधिकरण आहे झोपडपट्टीचं की स्वतंत्र प्राधिकरण तयार करायचा मुख्यमंत्र्यांचा विचार विचार आहे आणि त्याच्यासाठी लवकरच मिटिंग लावणार आहे